हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवतोय थालीपीठ. तर ज्वारीच्या पिठाचे थालीपीठ आहेत हे. तर बघू शकताय तुम्ही, एकदम छान छोटे छोटे बनवलेले आहेत मिनी थालीपीठ, एकदम भारी होतात आणि ज्वारीच्या पिठाच्या आहेत तर पौष्टिक आहेतच. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. तर हिरवी मिरची आहे, कोथिंबीर आणि लसूण याला वाटून घेऊया आपण. आणि पीठ घेतलेलं आहे, थोडंसं जाडसर असं पीठ ठेवलं आहे मी ज्वारीचं आणि थोडंसं आपण भाकरीला घेतो ते घेतलेलं आहे. आणि आपण जे वाटण बनवून घेतलं होतं ते घेतलं आहे बघा. आणि आता कांदा टाकूया, त्यानंतर टमाटो टाकूया, नंतर थोडीशी कोथिंबीर टाकूया. तुम्ही याच्यात काही भाज्या ॲड केल्या तरी चालेल. तर आता काही मसाले टाकायचे आहेत, जसं की गरम मसाला टाकला आहे, धने पावडर, त्यानंतर थोडीशी हळद आणि तीळ घेतलेत. तिळानं छान चव येते आणि दिसायला पण छान लागतात. चवीपुरतं मीठ, हळद आणि तीळ. आता हे सगळं मिक्स करायचं आहे आणि पाणी अगदी थोडं थोडं करून व्यवस्थित पीठ भिजून घ्यायचं आहे. जास्त सैल पण पीठ नाही करायचं आणि घट्टसर पण नाही. तर पीठ मळून घेतलं आहे बघा मी, एकदम छान असं पीठ झालं आहे, जास्त पातळ पण नाही आहे आणि घट्ट पण नाही आहे. आता आपण डायरेक्ट थालीपीठ जे आहे ते तव्यावर करणार आहोत. बऱ्याच वेळेस आपण कॉटनचा कपडा घेतो आणि त्याच्यावर बनवतो. तर हातावरच थोडीशी पोळी दाबून घ्यायची आहे आणि तेल टाकले तव्यावर आणि टाकल्याच्यानंतर थोडंसं त्याला थापून घ्यायचं आहे. ओला हात करून थापलं की लगेच ते होतं. आणि थोडंसं जाडसर थालीपीठ ठेवले म्हणून त्याला होल करून घ्या, म्हणजे लगेच ते खालून आणि वरतून पण चांगलं वाफून निघणार, भाजून निघणार. आणि तेल टाकले की आजूबाजूला तो शेकला जातो. आणि जाडसर थोडंसं पीठ नसेल तुमच्याकडं तर तुम्ही याच्यात थोडा रवा टाकला तरी चालेल. तर बघू शकताय तुम्ही, वाफलं की लगेच कलर बदलतो. तर दोन्ही साईडनं एकदम छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे, किंवा एकाच बॅचला तुम्ही 3 ते 4 जरी टाकले तरी चालेल. तर मी दुसऱ्या बॅचला 3 केलेत, नंतर 4-5 टाकलेत आणि एकदम कमी गॅस करून छान असे भाजून घ्यायचेत. तर रेडी झालीत बघा एकदम छान असे आपले थालीपीठ. तर रेसिपी कशी वाटली नक्कीच सांगा आणि आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.